नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून pavitra portal शिक्षक भरती सुरुवातीमध्ये pavitra portal शिक्षक भरतीमध्ये पहिला टप्पा शिक्षक भरती करण्यात आली होती. आता सध्या आ शिक्षक भरती pavitra portal थ्रू एक नोटीस करण्यात आले. या नोटीसमध्ये पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरती दुसरा टप्पासुद्धा सुरू केले जाणार आहेत. या नोटी नोटीसमध्ये सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे आणि कोणते नियम असेल आणि हे शिक्षक भरती दुसरा टप्पा केव्हापासून सुरू होणार आहेत हे सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. दुसरा टप्पा हा शिक्षक भरतीचा कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहेत आणि हे नोटीस सोळा एक दोन हजार पंचवीसला करण्यात आले. या परिपत्रकमध्ये आपल्याला आणखी सविस्तरमध्ये बघायचं आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी कुठल्याही भरतीचे अपडेट हवे असेल किंवा शिक्षक भरतीचे अपडेट हवे असेल तर मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला टाइमपास न करता आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला ही नोटीस दिसत असेल, परिपत्रक आहे. तर या परिपत्रकमध्ये महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालयाचे हे परिपत्रक आहे. दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस पंधरा तारखेला हे प परिपत्रक करण्यात आले. या परिपत्रकमध्ये शिक्षक भरती दुसरा टप्पा केव्हा असेल आणि कोणकोणते नियम असेल हे आपण आपल्याला सविस्तर बघायचं आहे. प्रति बघा, विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, दुसरा शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, तिसरा शिक्षण अधिकारी महानगरपालिका संबंधित, चौथा शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण बृहन्मुंबई, पाचवा प्रशासन अधिकारी मनपा संबंधित. विषय काय देण्यात आले या ठिकाणी बघा, आपण विषय आहे शिक्षक भरती दुसरा टप्पा कर शिक्षक भरती दुसरा टप्पा भरण्याबाबतचे हे परिपत्रक आहे. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदे पदभरतीसाठी कारवाईच्या कारवाईबाबत हे परिपत्रक आहे. या परिपत्रकमध्ये आपल्याला संदर्भ क्रमांक एक, संदर्भ क्रमांक दोन, संदर्भ क्रमांक तीन आणि संदर्भ क्रमांक चार या पद्धतीने सर्व नियम आपल्याला बघायचे. आणि नियम बघा, संदर्भ क्रमांक एकमध्ये ही तारीख दिले, दोन, तीन आणि चार असं तारीख वाईज कोणकोणते नियम आहेत आणि केव्हापासून हे दुसरा टप्पा शिक्षक भरती सुरू होणार आहेत तेही आपल्याला पुढे बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की शिक्षक अभियुक्ता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. तर बघा, या ठिकाणी काय म्हटले, शिक्षक अभियुक्ता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये घेतली होती, त्याच्यानुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरती पदभरतीची कारवाई पूर्ण करण्यात आली. पहिल्या टप्प्याची कंप्लीट झाले, पूर्ण भरती कंप्लीट झाले. आता दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता शासन निर्णय बघा, दुसऱ्या शिक टप्पे दु दुसऱ्या शिक्षक टप शिक्षक भरतीच्या या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यासाठी शासन निर्णय आहे दिनांक दहा अकरा दोन हजार बावीसनुसार पुढील कारवाई करायची आहे. तर बघा, या ठिकाणी कोणत्या नियमानुसार शासन निर्णय दहा अकरा दोन हजार बावीसनुसार पुढील कारवाई करायची आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन नियम निर्णय दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टल पोर्टलवर पोर्टलवरती जाहिरात नोंद करायची सुविधा दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी काय म्हटले बघा, त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापना संस्थांना पोर्टलवरती जाहिरात नोंद करण्यासाठी सुविधा कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, तर दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात येणार आहे. शासनपत्र पहा, शासनपत्र आहे दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस अन्वये दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषदकडे उर्वरित दहा टक्के रिक्त पदे पहिल्या टप फेरीतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेले उमेदवार व तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इतर बाबी विचारात घेऊन जाहिरात द्यायची आहे. तर या ठिकाणी हे लक्ष द्यायचं मित्रांनो. या ठिकाणी काय म्हटले बघा, पहिल्या टप्प्यामध्ये उर्वरित दहा टक्के रिक्त पदे झाले आले आहेस, म्हणजे पहिल्या टप्प्यातील अपात्र ठरले, गैरहजर किंवा रुजू न झालेले उमेदवार तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इतर बाबी विचारात घेऊन जाहिरात द्यायचे असं या पत्रामध्ये म्हटलं आहे. त्यानुसार आपणास दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता या कार्यालयाचे पत्र दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस अन्वये पुढील आवश्यकता कारवाईच्या सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच जिल्हा परिषदेकडील बिंदू नामावली विषयक माहितीचे प्रमाणपत्र व कार्यालयास उपलब्ध करून देण्यास देण्याचे कळवण्यात आले आहे. तर बघा, सदर माहिती तात्काळ या कार्यालयात सादर करा करण्यात यावी असं या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. जसं जिल्हा परिषदमध्ये उर्वरित जे रिक्त जागा असेल किंवा कोणी गैरहजर असेल किंवा अपात्र असेल आणि रुजू झाले नसेल, त्यांचे रिक्त जागावरती सुद्धा त्यांनी बिंदू नामावली जिल्हा परिषदकडून मागितले आणि सर्व त्याच्यानुसार ती जाहिरात त्या ठिकाणी देणार आहेत आणि शिक्षक भरती दुसरा टप्पासुद्धा हे पूर्ण केले जाणार आहेत.
चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो. तर बघा, शिक्षक भरतीसाठी आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावली प्रमाणित करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीसनुसार यापूर्वी सविस्तर सूचनाद्वारे कळवण्यात आले आहे. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे बघा, सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावलीसाठी प्रमाणित करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र दिनांक कोणत्या तारखेला करण्यात होतं, एकोणतीस अकरा दोन हजार तेवीसनुसार यापूर्वी सविस्तर सूचनाद्वारे कळवण्यात आलं आहे. त्यांना पदभरतीची कारवाई तात्काळ करायची असल्यास आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी संस्थांना याबाबत सविस्तर सूचना देण्यात याव्या. याबाबत आपणास दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी संस्थांची विभाग निहाय एक्सेल शीट पाठवण्यात आली आहे. सदर एक्सेल शीट अद्ययावत क करावी व ज्या संस्थांची बिंदुनामावली तपासली नसेल त्या त्यांची तात्काळ बिंदुनामावली तपासणी कारवाई करावी. बिंदान बिंदुनामावली प्रमाणित करण्याकरिता नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तात्काळ विशेष शिबिराचे आयोजन करून सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्याकरिता स स सत्वर का कारवाई करावी असं या नोटीसमध्ये म्हटलं आहे. तर लवकरात लवकर हे शिक्षक भरती दुसरा टप्पासुद्धा कंप्लीट होणार आहे मित्रांनो. तर बघा, कोणत्या तारखेला बिंदू नामावली आणि कोणत्या पोर्टलवर कोणत्या तारखेला संस्थांना कोणत्या तारखेपर्यंत संस्थांना त्या ठिकाणी रिक्त जागेची माहिती नोंद करायची आणि त्याच पद्धतीने हे दुसरा टप्पा शिक्षक भरतीसुद्धा तुमचं कंप्लीट होणार आहे. बघा, दो बुद्धिमत्ता चाचणी दिली होती, टेट एक्झाम दिली होती तुम्ही दोन हजार बावीसनुसार, त्याच्यानुसारच दुसरा टप्पा पहिला टप्पा शिक्षक भरती कंप्लीट झाला आहे आणि दुसरा टप्पा आता सुरुवात करण्यात आली. सचिंद्र प्रताप सिंग, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे सिग्नेचर आहे या परिपत्रकमध्ये. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सर्व मित्रांना कळेल की दुसरा टप्पाही शिक्षक भरती सुरू होणार आहेत. मित्रांनो, नवनवीन क्षेत्राबद्दल माहिती हवी असेल किंवा कुठल्याही क्षेत्राची भरतीचं अपडेट हवी असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.